निलेश पाटील मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी तहसीलदार निलेश पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. पाटील यांनी सोलापूर उत्तर तहसील कार्यालयात रुजू झाल्यापासून अनेक भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. तसेच आपल्या एका परिचिताच्या जागेवरील नाव नोंदणीसाठी अडीच लाख रुपयांची मागणी झाली असल्याचा दावा कुलकर्णी यांनी केला. तहसील कार्यालयातील अनेक कामे प्रलंबित ठेवून नागरिकांना अडवणूक केली जात असल्याचाही त्यांनी आरोप केला. या सर्व प्रकारांमुळे तहसीलदार पाटील यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या कार्यालयातील बोर्ड व बॅनरवर काळे फासण्यात आले. पुढील काळातही भ्रष्टाचार थांबला नाही तर थेट तहसीलदारांच्या अंगावर काळी शाई फेकून आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अजित कुलकर्णी यांनी दिला आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहर अध्यक्ष, सोलापूर. ज्या वेळेस पासून निलेश पाटील इथं येऊन, तहसीलदार निलेश पाटील उत्तरला हजर झालेले आहेत, तो पर आल्यापासून सगळा भ्रष्टाचाराचा भोंगळ कारभार चालू आहे. जवळजवळ माझ्या मित्राकडून दिलीप गायकवाड यांच्याकडून नायब तहसीलदारांनी नाव लावण्यासाठी अडीच लाख रुपयाची मागणी केली. तुम्ही त्या जागेमध्ये करोडो रुपये कमावतात, आम्हाला सुद्धा पैसे द्यायला काही हरकत नाही असं म्हटलं. माझं त्यांच्याजवळ त्या गोष्टीचं सर्व रेकॉर्डिंग आहे. तुम्ही आठ दिवस, नऊ दिवस, दहा दिवस कुठेही मुरुम उपसा करा, एक लाख रुपये द्या, असं सुद्धा माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहेत. अनेक दाखले असतील, अनेक लोकांच्या ज्या काही नोंदी असतील उतार्यावरच्या, अनेक लोकांच्या वारसाच्या नोंदी असतील, अनेक लोकांच्या म्हणजे ह्याचे जर नोंदी असतील, ह्याचे निराधारच्या नोंदी असतील, असे अनेक प्रकरण तहसीलदारांनी प्रलंबित ठेवलेले आहेत. काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं, त्यांची चौकशी सुद्धा लागली होती, पण पूर्णपणे त्यांची चौकशी झाली नाही. ती चौकशी चालू आहे का बंद आहे मला माहित नाही. अशा भ्रष्टाचारी हरामखोर अधिकाऱ्याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज त्यांचं बॅनर असेल किंवा तहसील कार्यालयाचं बॅनर असेल, उत्तर तहसील हे काळं करून आम्ही निषेध म्हणून आंदोलन केलं. याच्यानंतर डायरेक्ट तहसीलदारांच्या तोंडाला काळं फासून तहसीलदाराच्या अंगावर शाई मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा नाव नोंदणी करायला पाटील म्हणून कोणीतरी एक सर्कल आहेत, पंधरा लाख रुपयाची मागणी केली, त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे. हे सर्व रेकॉर्डिंग आदरणीय जे काही असतील महसूल मंत्री यांच्याकडे घेऊन जाऊन यांच्या निलंबनाची मागणी मी करणार आहे.